राजकारणाचा प्रवास, तसं राजकारणाची लहानपणापासून आवड होती आणि कॉलेजच्या निवडणुकीपासून माझा राजकीय प्रवास सुरू झाला आणि या राजकीय प्रवासामध्ये माझ्या तालुक्यातला पाण्याचा प्रश्न, माझ्या तालुक्यातला रस्त्याचा प्रश्न आणि कायम माझा तालुका दुष्काळी आणि मागासलेला, या तालुक्याच्या विकासासाठी प्रयत्न करावा, या तालुक्यामध्ये लोकांच्या हिताचं काम करावं, पाण्याचं काम करावं आणि या तालुक्याला दुष्काळी तालुका म्हणून लागलेला जो कलंक आहे तो पुसावा आणि त्यासाठी प्रयत्न करावा, ह्या हेतून वास्तविक पाहता राजकारणात मी आलो. महायुती सरकारचं आदरणीय eknath shinde असतील आणि खास करून devendra fadanavis साहेबांच्या नेतृत्वाखाली जेव्हा हे सरकार काम करते तेव्हा हे काम करत असताना समाजातल्या प्रत्येक घटकाला समोर ठेवून महिला असतील, युवक असतील, शेतकरी असतील, उद्योजक असतील, या सगळ्या घटकांना सोबत घेऊन या सगळ्या घटकांचा विकास कशा पद्धतीने होईल या पद्धतीचं सर्वसमावेशक धोरण या सरकारनं आखलेलं आपण सगळेजण बघतोय. त्यामध्ये रस्त्याची कामाचा विषय असेल, पाण्याचं जर इतिहासामध्ये आदरणीय devendra fadanavis साहेब जेव्हापासून जलसंपदा खातं सांभाळत आहे, इतिहासामध्ये एवढं मोठं काम कधी झालं नाही, एवढ्या वेगानं कामं कधी झालं नाही, ते काम आज या निमित्तानं होत आहे. मग मेट्रो असेल, रस्त्यांची जाळं असेल, औद्योगिक विकास असेल, परकीय गुंतवणूक असेल, यामध्ये सरकार खूप चांगलं काम करते. आणि यातून आपण बघितलं असेल की समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय देत असताना शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभं आहे, युवकांच्या पाठीशी सरकार उभं आहे आणि त्यासोबत ladaki bahin योजना जी महाराष्ट्र सरकारनं आणलेली आहे, आदरणीय देवाभाऊंनी आणलेली आहे, या लाडक्या बहीण योजनेनं महिलांना स्वाभिमानानं सन्मानानं उभं करण्याचं काम या योजनेनं केलं आहे. छोट्या छोट्या रकमेसाठी किंवा ह्या महिला स्वतःचा सन्मान गमावून बसलेल्या होत्या, स्वतःबद्दलचा कॉन्फिडन्स त्यांना नव्हता. आज महिलांना कॉन्फिडन्स आहे, आपला देवाभाऊ असेल किंवा आपलं सरकार असेल आपल्या पाठीशी उभा आहे आणि ते मला महिन्याला 1,500 रुपयाची मदत आम्हाला करणार आहे आणि त्यातून तिचं जीवन जगण्यासाठी जो कॉन्फिडन्स लागतो तो त्या महिला भगिनींना आला. आणि आपण बघतोय की प्रचंड मोठी उत्सुकता, प्रचंड मोठं स्वागत या महाराष्ट्रातल्या माझ्या माता भगिनी, महिला भगिनींनी, लाडक्या बहिणींनी या योजनेचं केलं आहे. ही योजना प्रचंड प्रमाणावर सक्सेस होत असताना अनेक माझ्या विरोधकांना सुद्धा या योजनेबद्दल अनेकांनी अपप्रचार करायचा प्रयत्न केला. काही लोकांनी सांगितलं की महिलांना फुकट ची सवय कशाला लावताय, कोण म्हटलं राज्य यामुळे दिवाळखोरीत येईल, कोण म्हटलं की ही निवडणुकीपुरती योजना आहे. परंतु 5 महिन्यापासून चालू झालेली योजना, ज्या योजनेचे पाचीच्या पाचही हप्ते महिला भगिनींना मिळाले, पहिला हप्ता रक्षाबंधनाला मिळाला 2 हप्ते, त्यानंतर भाऊबीजेला पुन्हा बाकीचे 3 हप्ते मिळाले आणि त्यातून महिलांना विश्वास आला की हे सरकार नक्की या आपल्या पाठीशी उभं राहते आणि आमच्या सन्मानासाठी हे सगळे भाऊ प्रयत्न करत आहेत. मान मतदारसंघ हा मुळात पिढ्यानपिढ्या दुष्काळी असणारा मतदारसंघ आहे. गेल्या 15 वर्षाच्या अथक प्रयत्नानं या मान खटावला दुष्काळमुक्त करण्याचं उद्दिष्ट आम्ही ठेवलं होतं आणि त्या उद्दिष्टामध्ये आम्ही आता अंतिम टप्प्यामध्ये आलेलो आहोत. मान खटावमध्ये जवळजवळ 70% भाग आज आम्ही पाण्याखाली आणायला यशस्वी झालो आणि त्यानंतर जो उर्वरित भाग आहे तो ओलिताखाली आणणं, त्या शेतकऱ्यांच्या शेताला पाणी देणं हे उद्दिष्ट खऱ्या अर्थानं पहिलं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये दुष्काळी तालुक्याचा विषय आला किंवा दुष्काळी भागाचा विषय आला की मान खटावचा विषय आला नाही असं कधी होत नाही. आणि आता हा तालुका दुष्काळमुक्तीकडे जात असताना उर्वरित पाणी योजनांची कामं करणं आणि त्यासोबत या तालुक्यामध्ये जेव्हा जलक्रांती होते तेव्हा आता आम्ही औद्योगिक क्रांतीच्या दिशेने पाऊल टाकले. या भागामध्ये पश्चिम महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी MIDC आता मंजूर झाली आणि त्याचं काम आता चालू होत आहे. आणि ही MIDC करून इथल्या युवकांच्यासाठी रोजगाराची संधी, नवीन उद्योगाची संधी निर्माण करून देणं, एक औद्योगिक क्रांती करणं हा त्याचा उद्देश आहे. आणि त्यासोबत या भागातल्या युवकांच्यासाठी, या भागातल्या मुलांसाठी शिक्षणाची दारं उघडावीत, शैक्षणिक संस्था इथं उभा करून शिक्षणाच्या सोयीसुविधा या ठिकाणी व्हाव्यात, त्या दृष्टीनं आम्ही शैक्षणिक क्रांती करण्याच्या दृष्टीनं पुढच्या पंचवार्षिकमध्ये आणि भविष्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. पुढच्या टर्ममध्ये महाराष्ट्रासाठी विजन हा महाराष्ट्र औद्योगिक क्षेत्रामध्ये जगात, राज्यात, देशात पहिल्या नंबरला असला पाहिजे. औद्योगिक क्षेत्रामध्ये प्रगती झाली पाहिजे, या राज्यामध्ये परकीय गुंतवणूक आली पाहिजे, त्या माध्यमातून युवकांना रोजगार मिळाला पाहिजे, शिक्षणाच्या संधी युवकांच्यासाठी उपलब्ध झाल्या पाहिजेत. आणि या राज्यातला युवक जो उद्याचं देशाचं भविष्य आहे, राज्याचं भविष्य आहे, तो स्वतःच्या पायावर उभं राहत असताना त्याला नोकरीच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत. आणि ज्या ठिकाणी नोकरी मिळत नाही अशा ठिकाणी या युवकांना स्वतःच्या शेतामध्ये शेती करत असताना ज्या पाण्याच्या सुविधा उभ्या राहिल्या पाहिजेत. आणि हे सगळं करत असताना हा महाराष्ट्र विकासाच्या दिशेनं जिथं ज्या राज्यामध्ये महिला सक्षम होत आहेत, या राज्यामध्ये युवक सक्षम होत आहेत, या राज्यामधला शेतकरी आता सक्षम होतोय, सिंचनाची साधनं वेगानं होत आहेत आणि औद्योगिक क्रांतीकडे आपण जात असताना आपण बघितलं असेल या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये IT पार्कची खूप मोठं जाळं उभं राहिले, परकीय गुंतवणूक तेवढ्याच ताकदीने या राज्यामध्ये येते. म्हणून या भविष्यातलं या राज्यासाठी जे वातावरण तयार व्हायला पाहिजे, औद्योगिक क्रांती झाली पाहिजे, त्यासाठी या राज्यामध्ये सगळे मिळून काम करतायत. आणि
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.